जेव्हा सर्व उपाय होतात फेल, त्या ठिकाणी स्वामींची सेवा येते कामी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एका स्वामी सेवेकरी ताईंना आलेला स्वामींच्या लीलांचा अद्भुत अनुभव सांगणार आहे. स्वामी महाराज हे फक्त आपल्याला म्हणजेच मनुष्याला तारणारे नसून त्यांना मुक्या जीवांची देखील तितकीच काळजी आहे. असाच या बाबतीत आलेला अनुभव एक ताई आपल्याला सांगत आहे. त्या सांगतात, माझ्या या अनुभवांमुळे तुमची खात्री पटेल की स्वामी महाराज हे फक्त सेवेकरांना तारणार नसून सेवेकरीच्या घरातील व्यक्ती, शेती आणि पशुधन यांचे देखील ते संरक्षक आहेत. आमच्या गाईला साधारणपणे 2 महिन्याचे वासरू होते. एके दिवशी माझे पती गाईचे दूध काढत होते. अचानक गाईने पाय झाडला आणि तो दुधाच्या भांड्याला लागून सगळे दूध खाली पडले. संतापून माझ्या पतीने गाईच्या पाठीवर मारले. पतीने जसे मारले तशी गाई पटकन खालीच बसली. ते संध्याकाळपासून दुसऱ्या दिवशीच्या सकाळपर्यंत गाय त्याच ठिकाणी तशीच बसून होती. आम्ही सकाळी डॉक्टरला बोलवले आणि डॉक्टरांनी उपाय केले. काही इंजेक्शन देखील दिले. पुढचे 5 ते 6 दिवस सलग डॉक्टर येत होते, परंतु गाय जागची हालत नव्हती. गाय बसून असल्याने तिची कमरेखालची जागा दुखावली गेली होती. गाय बसली होती ती जागा रहदारीची होती. गावातल्या लोकांची अडचण व्हायला लागली होती. आम्ही 10-12 लोकांनी गायीच्या पोटाखाली लाकूड घालून तिला उचलण्याचा प्रयत्न केला, पण गाय जागची हालत नव्हती. जवळपास 10 दिवस उलटून गेले होते. गाय एका ठिकाणी बसून असल्याने मांड्यांना जखमा होऊ लागल्या होत्या. घरातही गायीमुळे भांडणे होऊ लागली होती. गायीच्या विषयी सुरू होऊन एकमेकांवर दोषारोप सुरू व्हायचे. मी अनेक वर्षांपासून स्वामींची सेवेकरी. एके दिवशी मी गाऱ्हाण स्वामींकडे मांडले. गाय ही दत्त महाराजांची पाठराखीण आहे. तुम्हीच आता काय ते पहा, असे आर्जव करत मी सगळे स्वामींवर सोपवून दिले. तेवढ्यात नित्यसेवेचे पुस्तक चाळता चाळता मला त्यात वल्गासूत्र दिसले. त्याची संपूर्ण सेवा मी वाचून काढली. घरात कोणालाही न सांगता मी हळद घेऊन तिला घट्ट करून गायीच्या अंगावर 3 दिवस हाताचे ठसे उमटवत होते.
ज्या दिवशी मी ठसे उमटवले त्याच्या दुसऱ्याच दिवशी गाय थोडीशी हालचाल करू लागली. तिसऱ्या दिवशी ती सरकत सरकत गोठ्यापर्यंत गेली. तिथपर्यंत कशी गेली हे फक्त स्वामींनाच माहिती. सेवेला स्वामी पावत होते हे पाहून मला धीर येत होता. गाय आता वासराला चाटू लागली होती. गाय बरी होत होती, परंतु घरातले तंटे मात्र काही संपत नव्हते. मी अनेकदा प्रयत्न केला सांगायचा, पण व्यर्थ गेला. 10व्या दिवशी गाय उठून उभी राहिली आणि मी सगळ्यांना आनंदाची गोष्ट सांगितली. घरातल्या लोकांचा माझ्यावर आणि सेवेवर विश्वास बसेना. जिथे डॉक्टर थकले तिथे माझी सेवा काय करणार असे त्यांना वाटत होते. परंतु स्वामींची लीला आणि अशक्यही शक्य करण्याचं त्यांचं सामर्थ्य जेव्हा त्यांनी गोठ्यात येऊन पाहिले तेव्हा त्यांनाही आनंद झाला. शेवटच्या 11व्या दिवसाचा छाप मी गोमुखावर मारला. आज आमची गाय सुखरूप आहे आणि तिला गेल्या काही वर्षात काहीही झालेलं नाही. खरंच अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.